बघा, रसशास्त्र B M S second year, त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत गंधक. रसदेव परिचय वन, त्याच्यामधील गंधक, त्याला आपण सल्फर असं पण म्हणतो. बघा, ते क्रिस्टलाईन आहे, त्याचा कलर येल्लोइश आहे, त्याला त्याचा कलर बघा येल्लोइश सल्फर असे पण म्हणतात. बघा, गंधकाचे पर्याय काय आहेत? गंधक हा उपरस आहे, तुम्हाला माहिती आहे. आपण अब गंध गंध पाशात, शुलवारी, पा पामाघ्न, कुष्ठारी, कृमिघ्न, बली हे गंधकाचे पर्याय आहेत. तर बघा, गंध, सुगंध, दुर्गंध, कुश काय म्हणतात, कृमिघ्न, हे सगळे स्किन डिसीजवर युजफुल आहेत, त्याच्यामुळे तसे आहे ते पर्याय कशाचे? गंधकचे. ओके, आता उपरसाचा श्ल श्लोक आहे बघा, गंधाश्म गैरी कासिस्कांक्षी तालशिलाजतम कंकुष्टचेती उपरस अष्टवा अश्वाष्टो पारद कर्मानी. आता बघा, स्वरूप कसं आहे पारदाचं? घन. ॲटॉमिक नंबर सल्फरचा किती आहे? Thirty two. रासायनिक सूत्र बघा, एस सल्फर असं, आम्लरस आम्लसार गंधक. आता उत्पत्ती बघा, गंधकाची उत्पत्ती कुठून झालेली आहे? बघा, गंधकाची उत्पत्ती देवी पार्वतीच्या रजापासून याची उत्पत्ती सांगितली आहे, देवी पार्वतीच्या रजापासून. ओके, रस ग्रंथामध्ये बघा, क्षीरसागराच्या मंथनाने अमृताबरोबरच गंधकाची उत्पत्ती. बघा, हे काय नंतर प्राप्तिस्थान बघा, इटलीमधील सिसली, न्यूझीलंड, जपान, भारतामध्ये सिंधुभूमी, याच्यावर एम सी क्यू विचारतात बघा, सिंधुभूमी, राजस्थान, बिहार. आता गंधकाचे प्रकार बघा काय येतं, रसार्णव, रस रसेंद्र चुडामुनी अन्यभेद बघा. रसार्णव म्हणून काय, शुकचंचू निभवा, म्हणजे ते पोपटाची चोंच असते ना त्याप्रमाणे, पित्तवर्ण आणि श्वेतवर्ण. बघा आता शुकचंचू निभवा, रक्त रसचुड रसेंद्र चुडामुनीमधून काय बघा, रक्त, पित्त, श्वेत आणि कृष्ण हे त्याचे प्रकार आहेत. अन्य भेद बघा, आम्लातिसार व पिंड, हे काय आपण सल्फर अभ्यास करतोय त्याचं. त्यानंतर बघा वर्ण, रक्त, पित्त, श्वेत व कृष्ण. ओके, आता शुक शुकतुंडाख्य, शुकपिच्छाच, खटिका. आता कृष्णालाच म्हणतात दुर्लभ गंधक. आता त्याचा उपयोग बघा काय होते, रक्त त्यालाच म्हणतात शुकतुंडाख्य, त्याचा धातू वादार्थासाठी उपयोग होते. पित्त शुकपिच्छा औषध निर्मितीसाठी उपयोग आहे. श्वेत खटिका लोह मारणार्थ उपयोग आहे. आणि कृष्णा त्यालाच म्हणतात दुर्लभ गंधक, कृष्ण त्याला म्हणतात दुर्लभ गंधक, त्याचा जरा मृत्यूनाशक. शोधन बघा काय, भृंगराज स्वरसाच्या बघा काय करायचं, अशुद्ध गंधात सात भावना द्यायच्या, त्याच्यातून शोधित गंधक तयार होते. आता गंधाचे गुणधर्म महत्त्वाचे आहेत बघा. गंधाचा रस कुठला आहे, कटू, तिक्त, कषाय. गुण त्याचा सरगुण आहे, वीर्य उष्ण आहे, विपाक मधुर आहे, दीपन, पाचन, विषघ्न, कृमिघ्न हे त्याचे कार्य आहेत. आता आमिक प्रयोग बघा, आभ्यंतर आणि बाह्य दोन्ही आहे. आता बाह्य बघा काय आहे, मलम पामाकुष्ठ विकारामध्ये याचा ह्याचा मलम लावू शकतो आपण. कशाचा? गंधकाचा. चूर्ण बघा, गंधक श्रावी वर्णामध्ये. लेपन बघा, आम आमवातामध्ये शोथयुक्त स्था स्थानावर व ग्र गृधस्थीमध्ये, पिंडा पीडायुक्त स्थानावर लेपनासाठी. आता अभ्यंतर बघा, गंधकाचा चूर्णाचा बघा, कंडू, कृष्ण, पामा, दद्रू, विसर्प याच्यावर चूर्ण उपयुक्त आहे, उपयोग आहे त्याचा अभ्यंतरमध्ये गंधक चूर्णाचा. समजलं? आता बघा, आता त्याचं ग्राह्य बघा, काय म्हणतात ग्राह्य स्वरूप. शुकपिच्छाप्रमाणे पित्तवर्णी मस मसून इश्ल कठीण स्निग्ध श्रेष्ठ आहे. गंधकाचे प्रयोजन बघा, गंधकामध्ये दोन प्रकारचे मूल्य, शिलाचूर्ण, विष. गंधकाची मात्रा बघा, गंधकाची मात्रा आता हीच आहे, आठ एक ते आठ गुंजा. एक दोन चार बुक यूज करून ही आहे, एन सी I S एमनुसार आहे. त्याचा अनुपान बघा, गोदुग्ध, गोघृत, भृंगराज स्वरस. कल्प बघा, गंधक रसायन, गंधकधृती, रसमिरपन्न रस, रसपर्पटी, लोहपर्पटी. आता बघा, ग गंधकाची मात्रा, अनुपान, कल्प ह्याला एक एक मार्क असतात, हे इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नंतर काय, इम्पॉर्टन्स ऑफ टेम्परेचर, गंधकाचा मेल्टिंग पॉईंट, बॉइलिंग पॉईंट आणि प्रोबॅबल फिजिको केमिकल चेंजेस बघा, हे काय आहेत, रॉ सल्फर आणि प्रोसीड सल्फर, हे पण इम्पॉर्टंट आहे. असं आपण गंधक पू पूर्ण बघितलं आहे. गंधक जर लिहायला आलं, गंधक उपरस आहे, सल्फर त्याचे पर्याय लक्षात ठेवायचे. नंतर त्याचं स्वरूप घन आहे, त्याचे प्रकार, उत्पत्तीस्थान, गंधकाची मात्रा, अनुपान, असं तुमचं गंधक मी पूर्ण प्रिपेअर करून घेतलेलं आहे..